shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सतरा फेब्रुवारीला म्हणजेच सोमवारी या दिवशी आलेले आहेत औदुंबर पंचमी. औदुंबर हे नाव घेताच दत्तगुरू आठवतात आणि दत्तगुरूंचे नाव घेताच वाडीचे स्मरण होते. तिथे औदुंबर पंचमीचा सोहळा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. अनेक ठिकाणी औदुंबर पंचमी साजरी करतात. मा कृष्ण पंचमी या तिथीला औदुंबर पंचमी असे म्हणतात. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्यगमन केल्यानंतर नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती. आजच्या पावन तिथीला श्री महाराज अदृश्य झाले, म्हणून वाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून ते औदुंबर पंचमीपर्यंत जागरणाचा महोत्सव होत असतो. या औदुंबर पंचमीनिमित्त श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा होते. रात्रभर विविध उपक्रमांची सेवा केली जाते. पहाटे श्रींचा पालखी सोहळा होत असतो. पंचमीच्या रात्री जागरण झाल्यावर पहाटे दत्त गोपाळकाला संपन्न होऊन हा जागरणाचा महोत्सव जो आहे तर तो देखील समाप्त होतो. वाडीमध्ये हा सण मोठ्या आनंदात साजरा केला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो, म्हणून या दिवशी काही सेवा आणि उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. सोमवारी औदुंबर पंचमीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन गरिबी संपेल. जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. तर असे कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सोमवारी करायचा आहे. सोमवारी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला फक्त या झाडाला स्पर्श करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशेष तिथीवरती या झाडासंबंधित आपण काही उपाय केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे दूर होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात.
जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आपल्या सर्वांच्याच इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर मेहनत कष्ट करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपली कोणतीही इच्छा ही देखील पूर्ण होत नाही. जर आपण आपल्या प्रयत्नांसोबतच असे काही विशेष तिथीवरती उपाय केले तर आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कर्जमुक्तीबद्दल असेल किंवा तुमच्या मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा तुमच्या आयुष्यात काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, ती व्यक्ती तुमच्या जवळची असेल किंवा तुमचा एखादा गुप्त शत्रू असेल, तो तुमच्यावरती गुप्त वार करत असेल, तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, उद्योग व्यवसाय चांगला चालत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, तर तुम्ही या औदुंबर पंचमीच्या दिवशी फक्त या झाडाला स्पर्श करा. सर्व प्रगतीचे मार्ग हे खुले होतील, दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर आपल्याला या औदुंबर पंचमीच्या दिवशी औदुंबर वृक्षाला स्पर्श करायचा आहे. औदुंबर वृक्ष म्हणजेच उंबराचे झाड. साक्षात दत्त निवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच जो व्यक्ती या झाडाचे पूजन भक्तीने करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. तसेच जो व्यक्ती या झाडाला प्रदक्षिणा करेल त्याला अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्म जन्मांतरीची पापे नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. जर आपण या औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जेवू घातले तर आपल्याला अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळत असते. जर आपण या औदुंबर पंचमीच्या दिवशी निर्मळ मनाने औदुंबर वृक्षाची पूजा केली तर आपल्याला अनंत गुणांनी त्याची फळे मिळत असतात. आणि म्हणून आपल्याला या औदुंबर पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि एक तुळशीचं पान टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे.
यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. दत्तगुरूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती सुद्धा अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. पिवळ्या रंगाची फुलं असेल तर ती तुम्हाला अर्पण करायची आहेत. आणि यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय दिवसभरामध्ये करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. तांब्याचाच कलश घ्यायचा आहे. या तांब्याच्या कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद आणि एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध, ज्याला कच्चं दूध असं म्हणतात, तर ते टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा घेतला तरीसुद्धा चालेल. एक पंती घ्या, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावा, तूप किंवा तेल घालायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा, हा दिवा आणि हा कलश घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतरनं सर्वप्रथम हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. यानंतर या झाडाच्या मुळांना हे जल जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या वृक्षाखाली त्या झाडाच्या मुळांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि थोड्याशा अक्षदा ज्या असतात तर त्या तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. अखंड अक्षदा, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा अक्षदा घेऊ नका. चिमूटभर तांदूळ घ्यायचे आहेत, त्यावरती तुम्हाला थोडंसं हळदी आणि कुंकू टाकून पिवळे करायचे आहेत. त्याच्या अक्षदा आपल्याला तयार करायच्या आहेत आणि यानंतर हे तांदूळ त्या झाडाच्या मुळापाशी तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतरनं या झाडाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. मंद गतीने प्रदक्षिणा करायच्या आहेत. मंद गतीने प्रदक्षिणा केल्याने खूप जास्त पुण्य हे आपल्या पदरी पडत असतं. यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून श्री गुरुदेव दत्त असं म्हणायचं आहे आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती आपल्याला व्यक्त करायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करत तुम्ही स्पर्श करून जी इच्छा व्यक्त केली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. या दिवशी औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य सर्व काही प्रकारचे ऐश्वर हे प्राप्त होत असते. इतकं महत्त्व या दिवशी या झाडाला दिले जाते आणि म्हणून तुम्हाला या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.